हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण घरच्या घरी अगदी देसी स्टाईलमध्ये पास्ता बनवणार आहोत. आता पास्ता बनवायचा म्हटलं तर खायला तर खूप आवडतो, पण बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, अरे red sauce pasta किंवा व्हाईट सॉस पास्ता कसा बनवायचा, आपल्याला जमेल की नाही. पण अगदी एकदम सोप्या पद्धतीने घरगुती आपण पास्ता आज बनवणार आहोत. त्यासाठी मी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि त्याचमध्ये तुम्ही जो पास्ता आहे तुमच्याकडे, आता हा माझ्याकडे रेडी टू कुकवाला पास्ता आहे. याच्यामध्ये पास्ता आणि मसाला देखील येतो, पण बाजारामध्ये पास्ता सेपरेट मिळतो आणि पास्ताचा मसाला देखील सेपरेट मिळतो, तो देखील तुम्ही वापरू शकता. मस्त हाय फ्लेमवर मी याला शिजवून घेणार आहे आणि मस्त यामध्ये तुम्ही हवं तर थोडंसं तेल तूप देखील वापरू शकता. आता पास्ता शिजला गेलेला आहे, तो आपण गाळून घेऊयात आणि पास्त्यातलं पाणी सेपरेट आणि पास्ता सेपरेट करून घ्यायचा आहे. दुसरीकडे मी भाज्या देखील कट करून घेतलेल्या आहेत. या ठिकाणी मी गाजर, टोमॅटो, कोबी, शिमला मिरची आणि कांदा घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये स्वीट कॉर्न म्हणजे मक्याचे दाणे देखील टाकू शकता किंवा मशरूम असेल तर मशरूम देखील टाकू शकता. आवडतील त्या भाज्या तुम्ही यामध्ये टाकू शकता आणि फुल ऑफ व्हेजिटेबल्स भाज्यांनी परिपूर्ण असा पास्ता तुम्ही बनवू शकता. त्याचबरोबर हा जो पास्ता आहे तो सुजी म्हणजे रव्यापासून बनलेला आहे, मैद्याचा नाही, त्यामुळे खायला देखील हेल्दी असा आहे. आता थोडंसं तूप घेतलेलं आहे, तुम्ही बटर किंवा तेल देखील वापरू शकता. सर्व भाज्या टाकून घेतल्या, फक्त टोमॅटो टाकलेला नाही आणि एक ते दोन मिनिट या भाज्या या तुपामध्ये छान रोस्ट करून घेतलेल्या आहे. त्यानंतर ना यामध्ये टोमॅटो टाकून घेतला, तो देखील मिक्स करून घेतला. हवं तर तुम्ही यामध्ये बारीक चिरलेली लसणाची पाकळी असते, लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून टाकू शकता आणि त्याचबरोबर आलं देखील बारीक चिरून या ठिकाणी तेलामध्ये फोडणी देऊ शकता. मस्त सगळ्या ज्या भाज्या आहेत त्या छान फ्राय झाल्या की यामध्ये शिजलेला पास्ता टाकायचा आणि जो त्याबरोबर मसाला आलेला आहे तो देखील यामध्ये मिक्स करून घेतला. आता यामध्ये मीठ वगैरे टाकायची गरज नाही, पास्ता शिजवतानाच आपण मीठ टाकलं होतं आणि भाज्यांसाठी सेपरेट मी थोडंसं मीठ देखील वापरलेलं होतं, त्यामुळे एक्स्ट्राचं मीठ ॲड करायची काहीच गरज नाही. मस्त मिक्स करून घ्यायचं या मसाल्यामध्ये. त्याचबरोबर तुम्ही यामध्ये हवं तर तुम्हाला टोमॅटो केचप आवडत असेल तर तो देखील तुम्ही यामध्ये टाकू शकता आणि मी देखील यामध्ये दोन ते तीन चमचे टाकून मिक्स करून घेतलं आणि झाला आपला हा पास्ता बनवून तयार. खायला खूप मस्त लागतो, नक्की ट्राय करा. आवडल्याच्या नंतर ना कमेंट करायला विसरू नका.